Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे जिल्ह्याला परतीच्या पावसाचा तडाखा. पांजरेसह दोंडाईच्यातील अमरावती नदीला पूर. जिल्ह्याभरात वादळी पावसाचा दिला इशारा. शहरासह जिल्हाभरात 2 दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. वादळी वाऱ्यासह कोसळणाऱ्या पावसामुळे पांझरा नदीसह परिसरातील नदी नाल्यांना पूर आलाय. पावसामुळे शिंदखेडा तालुक्यातील मालपूर अमरावती धरण पूर्ण क्षमतेने भरल्याने काल रात्री उशिरा 2 वाजेच्या सुमारास पाणी सोडण्यात आले. यामुळे दोंडाईचा शहरातील अमरावती नदीला मोठ्या प्रमाणात पूर आला आहे. पांझरा नदीच्या पाणलोट क्षेत्रात सतत सुरू असलेल्या पावसामुळे तसेच अक्कलपाडा प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस झाल्याने अक्कलपाडा धरणामध्ये पाण्याची वाढ झाली. अक्कलपाडा मध्यम प्रकल्पातून काल 26 रोजी पाण्याचा 3028 क्युसेस विसर्ग सोडण्यात आला. अजून यात 6000 क्युसेसपर्यंत वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. यामुळे पांझरा नदीलाही पूर आला आहे.
दोंडाईच्या शहरामध्ये हृदयाचं स्थान असणारा आमचा हा जो पूल आहे, हा पूल फार जुना आहे आणि तो आता तुटत्या तुटक्या अवस्थेमध्ये आहे. नवीन पूल बनवण्याची गरज आहे. कालच जे पाणी आलं होतं त्या पुलावरनं वाहत होतं आणि एखाद्या टाईम जर सकाळी आलं असतं तर सकाळी वाहनांना अडचण झाली असती आणि त्याच्यामधनं जीवाला धोकासुद्धा निर्माण झाला असता. आणि म्हणून येणाऱ्या काळात पुढच्या 7 दिवसामध्ये एक नवीन पुलाचं, साधारणतः 20-22 कोटी रुपयाचं नवीन पुलाचं, उंच पुलाचं काम आम्ही ते लवकर सुरू करणार आहे आणि त्याचंच ड्रॉइंग, डिझाईन आणि चर्चा हे आता होते. लवकरात लवकर दोंडाईच्यामध्ये सुंदर आणि मोठा आणि उंच असा पूल येणार.
भाऊ, बऱ्याच दिवसात आपल्या अमरावती नदीला पाणी आलंय, काय वाटतं तुम्हाला?
अमरावती नदीला पाणी आलं आहे, फार आनंदाची बाब आहे. पूर्ण दोंडाईच्यामध्ये उत्साह आहे. परंतु आमचे स्वप्न आणि इच्छा आहे की 12 महिने या नदीमध्ये असं पाणी असलं पाहिजे. ही आमची इच्छा आहे आणि आम्ही ते पूर्ण करणार.
प्रशासनाने जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी केला असून नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. आणखी 2 दिवस पावसाचा मुक्काम राहणार असल्याने जिल्हाभरात वादळी वाऱ्याची शक्यता व्यक्त केली जाते.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.